सोनं खरेदी करत असाल तर हा विशेष रिपोर्ट फक्त तुमच्यासाठीच आहे. सोनं खरेदीसाठी गेल्यावर आपण सर्वात आधी कशाची खात्री करतो ते म्हणजे आपण घेतलेलं सोनं हे शुद्ध आहे का याची. पण सोनं म्हणून त्यामध्ये जर का चांदीची भेसळ करून तुम्हाला दिली तर धक्का बसेल ना? पण असाच काहीसा प्रकार छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये समोर आलेला आहे. नेमका हा सगळा प्रकार काय आहे बघूयात हा रिपोर्ट.
सोनं खरेदीला जात असाल तर सावधान. सोन्याच्या नावानं चांदीची भेसळ. 24 कॅरेट सोनं सांगून 22 कॅरेटच्या सोन्याची विक्री.
माझ्याकडनं Gold घेऊन जा आणि तुम्ही तिकडं विका. माझ्याकडनं 93,000ला घेऊन जा आणि तुम्ही तिकडं एका मिनिटाच्या आत 1 लाख रुपयाला विका, तर कसं होईल? बरोबर आहे, ऐकता तुम्ही, पॉसिबल झालेलं आहे. 700 रुपये पर ग्रॅम मार्केटपेक्षा तुम्हाला कमी रेटमध्ये भेटणार आहे आणि तुम्ही माझ्याकडनं घ्या आणि लगेच विका. तुम्हाला एका मिनिटाच्या आत तुम्हाला 700 रुपयाचा पर ग्रॅम मध्ये फायदा होणार. म्हणजे की 1 लाखाचा तुम्हाला म्हणजे की 93,000ला भेटणार आहे आणि 1 लाखाला तुम्ही सेल करू शकता. बरोबर ऐकता. जसं की 20 ग्रॅमचं बघा बिस्कुट आहे, जे की 24 कॅरेट असणार आहे. आशीर्वाद Gold जे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठे होलसेलर आहे, ते आज मला भेटलेलं आहे आणि तुमचा आज खूप मोठा फायदा होणार आहे.
मंडळी, तुमच्या Instagramवर आलेले असे रील्स बघून जर तुम्ही सोनं खरेदी करायचा विचार करत असाल तर थोडं थांबा. 24 कॅरेटचं सोनं सांगून 22 कॅरेट सोन्यामध्ये चांदी मिसळून ते विकत असणाऱ्या टोळीचा भांडाफोड झालाय. संभाजीनगर पोलिसांनी ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या या चौघांना बेड्या ठोकल्यात.
मी आता हे घेतलं आणि मी भारतामध्ये कुठं पण कोपऱ्यात गेलो आणि विकलं तर 2 मिनिटात पैसे भेटेल ना मला?
एका मिनिटामध्ये तुम्हाला पैसे भेटतील आणि 1 ग्रामच्या पाठीमागं तुम्हाला 700 रुपयाचा फायदा होईल.
म्हणजे आता काय पण रेट असो, आता जो पण रेट असो, त्याच्यापेक्षा तुम्हाला पर ग्रॅम 700 रुपये कमी मध्ये भेटणार आहे. म्हणजे मजाच येणार आहे.
शहरातील नारळीबाग परिसरात आशीर्वाद Gold नावाचं कार्यालय सुरू होतं. आनंदकुमार नगरे नावाच्या व्यक्तीनं हे कार्यालय सुरू केलं होतं. यावेळी त्यानं एक Gold योजना सुरू केली. यासाठी त्यानं आपल्या काही साथीदारांना सोबत घेतलं, ज्यामध्ये चांदी मिक्स केलेलं 22 कॅरेटचं सोनं ग्राहकांना 24 कॅरेटचं असल्याचं सांगून त्याची विक्री केली जात होती. 22 कॅरेटचं सोनं 9100 रुपये प्रति ग्रॅम या दरानं खरेदी करून ते ग्राहकांना 9300 रुपये प्रति ग्रॅम या दरात विकलं जात होतं. हेच सोनं ग्राहकानं पुन्हा विकलं तर त्याचे त्याला प्रति ग्रॅम 10,000 रुपये मिळतील. त्यानुसार ग्रॅम मागे ग्राहकांचा 700 रुपयांचा फायदा होईल अशी ही योजना होती.
आपली योजना लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी त्यानं भन्नाट शक्कल लढवली. शहरातील एका प्रसिद्ध रील स्टारला काही पैसे देऊन आपल्या योजनेची जाहिरात करायला लावली.
700 रुपये पर ग्रॅम मार्केटपेक्षा तुम्हाला कमी रेटमध्ये भेटणार आहे आणि तुम्ही माझ्याकडनं घ्या आणि लगेच विका. तुम्हाला एका मिनिटाच्या आत तुम्हाला 700 रुपयाचा पर ग्रॅम मध्ये फायदा होणार, म्हणजे की 1 लाखाचा तुम्हाला म्हणजे की 93,000ला भेटणार आहे आणि 1 लाखाला तुम्ही सेल करू शकता.
पण आरोपी आनंद कुमार इथंच फसला. त्याची रील्स छत्रपती संभाजीनगर पोलिसांपर्यंत पोहोचली आणि पोलिसांनी या व्हिडिओची खातरजमा करून थेट आनंद कुमारला ताब्यात घेतलं.
याच्यामध्ये एक सिटी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्हालाही मीडिया किंवा अशी एक माहिती मिळाली होती की एक व्यक्ती आहे, तो आपल्या ऑफिस खोलून त्यानं लोकांना असं सांगतोय की 24 कॅरेट सोनं आपल्याला स्वस्तामध्ये मिळेल. आणि मग ते जाहिरात बघितल्यानंतर याच्यामध्ये काहीतरी इकॉनॉमिक ऑफेन्स किंवा लोकांना फ्रॉडुलंटली फसवण्याचा उद्देश दिसतो असं लक्षात आल्यानंतर गुन्हे शाखेची टीम तिथे पाठवण्यात आली होती आणि त्यानंतर त्यांनी तो संबंधित व्यक्ती आहे त्याला ताब्यात घेतलं.
या योजनेत किती लोक फसले आहेत याचा शोध आता पोलीस घेत आहेत. तसंच कुणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.
विचारपूस केल्यानंतर असं समजलं की 24 कॅरेटचं जे सोनं आहे ते सोनं घेतल्यानंतर त्याच्यात काहीतरी इतर धातू, चांदी किंवा इतर धातू मिक्स करायचे आणि मिक्स केल्यानंतर ते त्याचे कॅरेट किंवा त्याची प्युरिटी कमी होणार आणि ते विकताना परत 24 कॅरेटचं म्हणूनच विकायचं. म्हणजे हा जो फसवाफसवीचा प्रकार भविष्यात होणार होता ते वेळीच मेसेज आणि माहिती मिळाल्यामुळे आपण भविष्यातली जी घटना आहे म्हणजे अनुचित प्रकार लोकांना फसवला असतं ते आपण टाळू शकलो आणि त्यामध्ये त्या आरोपीच्या विरुद्ध आणि इतर अजून त्याच्यामध्ये टोटल 3 आरोपी आहेत, 4 आरोपी आहेत, त्यांच्या विरुद्ध आपण काल सिटी चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. त्याची पुढची कायदेशीर कारवाई आपण करत आहोत.
22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्यात नेमका फरक काय असतो आणि हे ओळखावं कसं यावर एक नजर टाकूयात. कॅरेट हे सोन्याची शुद्धता मोजण्यासाठीचं एकक. जितके जास्त कॅरेट तितकं सोन्याचं प्रमाण जास्त. 24 कॅरेट म्हणजे 99.90% शुद्ध सोनं, तर 22 कॅरेट सोनं म्हणजे शुद्ध सोन्याचे 22 भाग आणि 2 भाग चांदी, तांबं किंवा निकेलसारखे धातू. 22 कॅरेटच्या 1 ग्रॅम सोन्यात 920 मिलीग्रॅम सोनं आणि 80 मिलीग्रॅम इतर धातू असतात. 22 कॅरेट सोन्याची शुद्धता ही 91.67% इतकी असते. तर खरं सोनं कसं ओळखावं ते सुद्धा पाहू. सोन्याच्या दागिन्यांवर विनेगरचे काही थेंब टाका. काही काळानंतर सोन्याचा रंग बदलला नाही तर ते शुद्ध सोनं आहे. दागिन्यांवर चुंबक ठेवा, जर ते चिकटत नसेल तर सोनं खरं आहे. किंवा सोनं कितीही हलक्या वजनाचं असलं तरीही ते पाण्यात बुडतंच, त्यामुळे पाण्यात सोनं ठेवूनही तपासणी करणं शक्य आहे.
अशा पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी सोन्याची तपासणी सुद्धा करू शकता. सोशल मीडियावर रोज अनेक योजनांच्या रील्स व्हायरल होत असतात. त्यात आता अनेक रील स्टार सुद्धा वेगवेगळ्या योजनांच्या जाहिराती करताना पाहायला मिळत आहेत. पण लक्षात ठेवा, सोशल मीडियावर विश्वास ठेवून कधीही कुठलीही गुंतवणूक करू नका, अन्यथा तुमची सुद्धा फसवणूक होऊ शकते. मोहसिन शेख, NDTV Marathi, Sambhajinagar.